शुभ सकाळ मंडळी. आता मी आहे, अथर्व आहे आणि निखिल असे आम्ही तिघे जण चाललो आहे रानामध्ये तसंच भटकंती करायला. बघूया काय मिळतंय काय. आता तर बिया तर नाहीत, आंबे पण नाहीत, पण इकडे पुढे ना आपल्या बोंडीचं एक झाड आहे, बोंड आहेत तिथे, तीन चार झाडं आहेत. सीझन संपलं आहे पण आम्ही जस्ट चाललो आहे तिकडे राऊंड मारायला. जर काही बोंड भेटलीच तर ती तुम्हाला दाखवूच आणि खायला पण भेटतील. हे बघा, हा पुढे अथर्व आहे आणि मागे निखिल आहे. आज शनिवार होता, सकाळची शाळा असल्यामुळे हे लोक लवकर आलेत घरी आणि ऊन पण आलंय मस्त. आता जस्ट दहा वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे. हा बघा, हा असा नजारा आहे पूर्ण. आणि हा समोर जो तुम्ही टॉवर बघताय तो बी एस एन एलचा टॉवर झाला आहे नवीन, आमच्या ग्रामपंचायतच्या तिकडे. आणि हे बघा, आता ही शेवर आहे, शिवर पण काही ठिकाणी म्हणतात, तिला पण फुलं लागलेत बघा, लाल लाल फुलं लागलेत. आणि असा सगळा पूर्ण नजारा आहे. गवत सगळं सुकलं आहे, त्यामुळे सगळीकडे सोनेरी कलर आलाय. अथर्व पुढे चाललाय.
हे बघा, काही कच्चे आहेत. हा पुढचा आहे ना, ह्याला बिब्बा म्हणतात. आणि हा जो मागे त्याचा आहे ना बोंड, तो बोंड खातात. हा कच्चा आहे पूर्ण. आणि बोंडी होती, काही बोंड कच्चे आहेत आणि काही घेऊन गेलेत. आता आपण आपल्या ज्या स्पॉटवरती आहेत ते पोचलो आणि हा मागे बोंडीचं झाड आहे, पण त्याच्यावरती काही बोंडच नाही राहिले, आता कच्ची राहिली आहेत आणि बाकीचे आहेत ती लोक सगळी घेऊन गेली आहेत. आता इथून आपण ना पुढे एक बोंड आहे, एक ते दोन झाडं आहेत अजून, तिकडे जाऊन बघूया काही बोंड मिळत आहेत का खायला. बिबवे तेवढे आहेत. हे बघा, त्याला ना त्याला बिब्बा म्हणतात. त्याच्या पुढे जो बोंड असतो ना तो पिकल्याच्या नंतर पिवळा होतो आणि तो खायला एवढा भारी लागतो ना, मस्त लागतो खायला. आणि ह्याचा पण वापर करतात. ह्या बिब्ब्या आहेत ना, तर त्यांचा वापर तेल काढण्यासाठी पण करतात, म्हणजे मेडिसिनल यूजमध्ये पण यूज होतो. आता इकडे कोकणामध्ये ना लोक शेती वगैरे करतात, तर पायाला वगैरे काय कट झालं किंवा काय लागलं, जखम वगैरे झाली ना किंवा काटा लागला तर ह्याचा तेल आहे ना, ह्याला गरम करणार, त्याचा तेल लावला किंवा ह्याच्याने शेक देतात, तर त्याच्याने पण आराम पडतो. हे औषधी आहेत सगळे, काही पिकलेले आहेत ना ते बरेच सारे बिबवे खाली याच्या खाली पडले आहेत. चला पुढे जाऊन बघूया आपण. आपण आता दुसऱ्या बोंडीवरती पण आलेलो, पण तिकडे पण काहीच नाही. तिकडची पण सगळी बोंड संपलेत, उलागले पूर्णपणे, म्हणजे माकडांनी वगैरे पण खाल्ली आहेत आणि लोक पण घेऊन गेलेत. तर आता घरी निघूया. आपला प्लॅन आहे तो प्लॅन फेल झालाय. आता बघूया, असं फिरत फिरत जाऊ, काही करवंद वगैरे आपल्याला भेटलीत जर खायला, कारण आता करवंदांना फुलं पण मस्त लागली आहेत, काही करवंद धरली आहेत पण, तर ती जर भेटली ना खायला तर ती मी तुम्हाला दाखवतो. आणि मागे ते बोंडीचं झाड आहे, तो पूर्ण तुम्ही बघाल ना तर ती पानं पण नाही राहिले, सगळी उलागलेत. काही करवंद तयार झाली आहेत, ही बघा करवंदीच्या जाळी. आता काही दिवसांनी करवंद पण खायला मिळतील. आणि ही जाळ फुलले बघा किती, पूर्ण बहरली आहे. इथे पण झाले आता.
बोंड तर आपल्याला मिळाली नाही, पण करवंद खायला टेस्ट करायला मिळाले. कच्चे आहेत, आंबट आहेत, भरपूर आंबट आहेत. हे बघा, आता ना ह्या कच्च्या करवंदाची चटणी खूप भारी बनते. हे बघा, ही जी कवळी असतील ना ती खायला भारी लागतात, ती जास्त आंबट नाही लागत. हम्म चला, म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये ना तुम्हाला काय नाही काय जर माहिती असेल तर रानात नक्की खायला मिळतं.
आठवड्याभर
आता इकडे करवंद पण आहेत, इकडे अथर्व आहे आणि करवंदाच्याच बाजूला ही बघा, ही जाळी आहे ना, ही वेल आहे, तिला पण जी ही फळं लागलीत ना, तर ही ही आहेत ना, तर ही बुलबुट आहेत, ही पण खाऊ शकतात, मस्त पिकली आहेत. हम्म इथे पण आहेत. हा, ही काढ रे, ही बघ, ह्या जाळीला पण किती आहेत बघा, पूर्ण भरली आहे ती. बस झाली बस. ते निखिल आहे, निखिल निखिल आहेत काय?
हात थोडी थोडी.
तिकडे पण करवंद झाले तर ही पण ही पूर्ण करवंदाची जाळी आहे. ही बघा, ही बुलबुट आहेत, मस्त पिकलेत आहे, ही भारी लागते. फक्त ह्या सीझनमध्ये ना तुम्हाला माहिती पाहिजे काय खायचं. आता काजू पण होतील, काजूच्या बिया पण होतील आणि करवंद पण पिकतील, आंबे पण. आता मस्त सीझन चालू झालंय. हे बघा, चला, आम्ही आलेलो बोंडा ना, पण आम्हाला करवंद भेटली आहे खायला, कच्ची करवंद. हे बघा, खा, हे बघा इथे पण आहेत. हम्म ही बघा एक जाळ किती, आणि या करवंदाच्या फुलांचा त्याची फुललेत ना, सुगंध एवढा भारी येतोय ना. आणि ही शेवर पसरले बघा केवढी मोठी. आता तिला हळूहळू फुलं यायला लागलेत आणि एक जेव्हा ही पूर्ण बहरते ना फुलाने, तेव्हा पूर्ण लाल लाल कलर दिसतो, म्हणजे जसं काय रान पेटतोय ना असं. या कुड्याच्या शेंगा आहेत, आता जून झाल्यात, कवळ्या असतील ना तर ह्याची भाजी करतात. कुड्याच्या फुलांची पण भाजी करतात. ह्या बघा किती शेंगा आहेत. चला आता मी घरी पोचतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण गेलेलो बोंड काढायला, पण बोंड काय मिळाली नाही. त्यामध्ये करवंद खायला मिळाली, बुलबुटं खायला मिळ मिळाली आणि रानामध्ये एक मस्त फेरफटका पण झाला आहे. तर असा हा ओव्हरऑल पूर्णपणे व्हिडिओ होता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.